नमस्कार मित्रांनो, मी नाझीम शाह आणि तुम्ही पाहत आहात AIOSM TECH channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भारतात नवीन passport कसा अप्लाय करायचा. हे पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस आहे, खूप सोपी आणि जलद. 2026मध्ये आता ई पासपोर्टही सुरू झाले आहेत, ज्यात चीप असते आणि सिक्युरिटी जास्त असते. जर तुम्ही पहिल्यांदाच passport काढत असाल किंवा जुन्या passport ची रिन्युअल करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी परफेक्ट आहे. स्टेप बाय स्टेप सांगणार आहे कोणती डॉक्युमेंट्स लागतात, किती फीज आहे आणि काही टिप्सही देणार. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला CSC log in करून घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे CSC नसेल तर मग www.passportindia.gov.in या लिंकवरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करून नंतर तुम्हाला सेम फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला CSCमध्ये दाखवणार, तुम्ही CSC नसेल तर तसाही फॉर्म भरू शकता. मित्रांनो, सर्वात आधी CSC log in करून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी passport सर्व्हिसेस यावरती क्लिक करून घ्यायचे. passport सर्व्हिसेसवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचे RPO दिसतील. तुम्हाला तुमचा RPO निवडायचा आहे. आमचा RPO Nagpur आहे, त्यामुळे आम्ही नागपूरवरती क्लिक करणार. क्लिक केल्याच्या नंतर गो passport सेवा यावरती क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्व्हिसेस यावरती क्लिक करायचं आहे. सर्व्हिसेसवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय फॉर फ्रेश passport किंवा री इश्यू ऑफ passport यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे जर passport नंबर अवेलेबल असेल तर तुम्ही या ठिकाणी passport नंबर टाकून, जन्मतारीख टाकून सेंड OTP यावरती क्लिक करू शकता. किंवा जर तुम्ही फर्स्ट टाइम अप्लाय करत असाल, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा passport नंबर नाही आहे, त्यामुळे तुम्ही स्किप फॉर नाव यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा passport ऑफिस जे आहे तो ऑटोमॅटिक या ठिकाणी येणार, त्यावरती नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. सर्वात प्रथम तुम्हाला अप्लाइंग फॉर फ्रेश passport, जर तुम्ही नवीन passport काढत असाल म्हणजेच फ्रेश passport काढत असाल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे, किंवा जर तुम्ही रीइश्यू करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, नॉर्मल आहे की तत्काल आहे. जर नॉर्मल असेल तर तुम्हाला 1500 रुपयाचा चलान जाणार आणि जर तत्काल असेल तर तुम्हाला 2000 एक्स्ट्रा जातील मित्रांनो. त्यानंतर टाईप ऑफ passport बुकलेट, तुमचा जो passport आहे तो 36 पेजचा हवा आहे की 60 पेजचा. आपल्या केसमध्ये आपल्याला 36 पेजचा पाहिजे. तुम्ही यावरती कोणताही ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून घ्यायचे.
त्यानंतर मित्रांनो, जो तुमचं नाव आहे तो as it is Aadhaar, PAN आणि तुमच्या 10वी, 12वी किंवा डिग्री, डिप्लोमा कोणत्याही डॉक्युमेंटवर जसं नाव असेल तो नाव ॲज it is या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. म्हणजे मंडेटरी आहे तुम्हाला आधार आणि पॅनवरचा नाव ॲज it is या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर तुमचा सरनेम तुम्हाला या ठिकाणी टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, अन्यथा जो नाव आहे तुमचं या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मेल आहे, फिमेल आहे या ठिकाणी घेऊन टाकायचं आहे. तुम्हाला एखाद्या दुसऱ्या नावाने ओळखत असतील तर येसवरती क्लिक करायचं आहे आणि जर दुसरा कोणताही नाव नसेल तुमचा तर या ठिकाणी नोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर नावात बदल केली असेल तर या ठिकाणी तुम्ही येस करू शकता, अन्यथा नोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुमची जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला प्लेस ऑफ बर्थ टाकून घ्यायचा आहे. मेरिटल स्टेटस या ठिकाणी मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, डिवॉर्स झालेला आहे की सेपरेट आहात, जे काही असेल की विधवा असेल, हे या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर is your place of birth out of India यावरती नोवरती क्लिक करायचं आहे. जर तुमचा जन्म बाहेर झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येस करू शकता. त्यानंतर तुमचा स्टेट निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. स्टेट निवडल्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. Citizenship of India by birth आहात या ठिकाणी घेऊन टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पॅन कार्ड आहे तो पॅन कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, एम्प्लॉयमेंट टाईप या ठिकाणी जो काही तुमचा एम्प्लॉयमेंट टाईप आहे तो तुम्ही या ठिकाणी टाकून घेऊ शकता. If either your parents a government servant, जर गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर येसवरती क्लिक करायचं आहे, अन्यथा नोवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमची कुठपर्यंत झालेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आपली या ठिकाणी 9वीपर्यंतच आहे, त्यामुळे आपल्याला नॉन ECRमध्ये नो आलेला आहे. जर तुमची 10वीपेक्षा जास्त राहील, 10वीपेक्षा जर जास्त असेल तर या ठिकाणी ऑटोमॅटिकली येसवरती टिक होऊन जाईल. आपली या ठिकाणी 8वी ते 9वी शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि खाली दिलेल्या टर्म्स अँड कंडिशन्स म्हणजेच I ॲग्रीवरती येस करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या आईचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे.
या ठिकाणी मित्रांनो, mother's given name, first name plus middle name, first name plus middle name असं टाकायचं आहे आणि सरनेम टाकायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या पती किंवा पत्नीचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, फर्स्ट नेम आणि मिडल नेम. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी पिनकोड टाकून घ्यायचा आहे. तुमचा स्टेट निवडायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. तुमचा जो पोलीस स्टेशन असेल तो पोलीस स्टेशन या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तुमची ईमेल ID टाकून घ्यायची आहे. ईमेल ID टाकल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला is permanent address available, तर हा परमनंट ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा तुमचा परमनंट ॲड्रेस सेम आहे, या ठिकाणी येसवरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर ओके या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्हाला एमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आहे. ज्याचं तुम्ही एमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर देत आहात त्याचं नाव आणि ॲड्रेस या ठिकाणी मेन्शन करायचं आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी. ईमेल ID available असेल तर टाकू शकता, अन्यथा सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. Have you ever hold any identity certificate, या ठिकाणी नो. त्यानंतर डिटेल्स ऑफ प्रिव्हियस किंवा करंट डोमेस्टिक ऑफिशियल passport या ठिकाणी तुमच्याकडे जर असेल तर डिटेल्स अवेलेबल, अन्यथा डिटेल्स not available. त्यानंतर मित्रांनो, have you ever applied for passport but not issued, जर तुम्हाला या ठिकाणी passport तुम्ही ऑनलाईन अप्लाय केलेला असेल परंतु तुम्हाला passport भेटले नाही, अशी जर बाब असेल तर तुम्ही येसवरती क्लिक करू शकता, अन्यथा नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे.
आणि जर तुमच्यावरती कोणती क्रिमिनल केसेस वगैरे असतील, जर काही असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या परीनं या ठिकाणी त्याला यस किंवा नो करायचं आहे. माझ्या बाबतीत या ठिकाणी आमच्यावरती कोणत्याही प्रकारचे गुन्हे, न्यायालयात कोणतीही प्रकरण पेंडिंग किंवा passport थांबलं असेल काही कारणामुळे किंवा passport अप्लाय केला असेल अशी कोणतीही बाब नाही. त्यामुळे मी या ठिकाणी नोवरती क्लिक करणार. प्रत्येक गोष्ट तुम्हाला जर वाचून सांगितली तर खूप लांब व्हिडिओ होऊन जाईल, त्यामुळे मी एवढं काही सांगत नाही आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या हिशोबानं जे काही असेल तुम्ही टाकू शकता. आमच्या केसमध्ये या ठिकाणी कोणतीही क्रिमिनल केस नाही आहे, कोणताही passport आम्ही अप्लाय केलेला नव्हता आणि अडकले अशी कोणतीही बाब नाही आहे, त्यामुळे आम्ही नोवरती क्लिक केलेलं आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला passport ऑनलाईन फॉर्म फिलिंग झालेला आहे, सबमिट झालेलं नाही आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता passport चा प्रिव्ह्यू. या ठिकाणी तुमचा passport फोटो राहणार, या ठिकाणी सिग्नेचर राहणार, passport टाईप राहणार, कंट्री कोड राहणार, passport चा नंबर या ठिकाणी येऊन जाईल. जे काही तुमचं उपनाम म्हणजे सरनेम असेल ते या ठिकाणी येणार आणि जे आपण नाव टाकलेलं आहे ते या ठिकाणी येणार. त्यानंतर मित्रांनो तुमची राष्ट्रीयता म्हणजेच नॅशनॅलिटी, लिंग, सेक्स जे काही असेल ते या ठिकाणी येणार. त्याच्यानंतर जन्मतारीख, जन्मस्थान, त्यानंतर प्लेस ऑफ इश्यू म्हणजेच या ठिकाणी नागपूर किंवा तुमचा जो असेल तो येऊन जाईल. त्यानंतर जो डेट ऑफ इश्यू आहे ती या ठिकाणी प्रिंट होणार. त्यानंतर एक्सपायरी या ठिकाणी प्रिंट होणार. हा मित्रांनो पाठीमागचा भाग आहे. या ठिकाणी तुमचं वडिलांचं नाव राहणार, आईचं नाव राहणार, पतीचं किंवा तुमच्या पत्नीचं नाव राहणार. या ठिकाणी तुमचा ॲड्रेस पूर्ण येणार. जर तुमचा जुना passport असेल तर तो passport नंबर या ठिकाणी येणार आणि जो फाईल नंबर आपला जनरेट होणार आहे तो फाईल नंबर या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा अशा प्रकारे पूर्ण तुमचा passport राहणार आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी I agree that the information and particulars are true and correct यावरती टिक करून घ्यायचे. ते केल्याच्या नंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करून घ्यायचे मित्रांनो. आता बघा, हा महत्त्वाचा भाग आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपलोड करण्याकरिता. या ठिकाणी तुम्हाला डिजी लॉकरवरून डॉक्युमेंट अपलोड करणं आहे. तर आता ते कसं करायचं आहे, या ठिकाणी तुम्ही पॅन कार्ड, बर्थ सर्टिफिकेट किंवा कोणताही डॉक्युमेंट यामधून ड्रायव्हिंग लायसन्स किंवा कोणताही घेऊ शकता. मी या ठिकाणी परमनंट अकाउंट नंबर म्हणजेच पॅन नंबर या ठिकाणी घेणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी रेसिडेंटल ॲड्रेस या ठिकाणी तुम्ही कोणताही घेऊ शकता. मी या ठिकाणी आधार कार्ड घेणार आहे आणि या ठिकाणी ग्रँट डिजी लॉकर ॲक्सेस यावरती मी क्लिक करणार आहे.
आता मित्रांनो, हा डिजिलॉकरचा तुमचा इंटरफेस आहे. यामध्ये तुम्हाला आधार यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. काही नाही, सोपं आहे. आता बघा, आधारशी जो नंबर तुमचा लिंक आहे त्यावरती तुमचा 6 अंकी OTP गेलेला आहे, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो OTP टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुमचा सिक्युरिटी पिन या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार आणि पॅन व्हेरिफिकेशन रेकॉर्ड यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेला अलो या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट या ठिकाणी फेच होत आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरा परत या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्याच्या नंतर सबमिट यावर बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो तुमचा 6 डिजिट सिक्युरिटी पिन आहे तो पिन या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार पॅनवरती टिक केल्याच्या नंतर अलो या बटनावरती क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट तुमचे सक्सेसफुली फेच झालेले आहेत. त्यानंतर I agree या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो प्लेस आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहता तो प्लेस या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो आणि त्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची passport ची सर्व प्रोसेस संपलेली आहे. या ठिकाणी तुमचा फॉर्म सेव्ह झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्रिव्ह्यू जर बघायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रिव्ह्यूवरती क्लिक करून फॉर्म बघू शकता, त्याची प्रिंटआउट काढू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला होमवरती क्लिक करायचं आहे. होमवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा जो फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो या ठिकाणी सगळं पाहून घ्यायचं आहे, सगळं प्रॉपरली भरलेलं आहे का.
सगळं तपासून घ्यायचं आहे. प्रॉपर सर्व चेक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी पे अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा CSCचा पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा वॉलेटचा पिन टाकायचा आहे आणि पे या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा रेफरन्स नंबर म्हणजेच ARN number generate होणार. त्यानंतर पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट यावरती क्लिक करायचं आहे. ते केल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी बघून घ्यायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी डेट्स अवेलेबल दिसत असतील. नागपूरमध्ये 14/1/26, वर्धा 9/1, बुलढाणा 9/1, हिंगोली 9/1, म्हणजेच उद्याची तारीख अवेलेबल आहे. या ठिकाणी तुमचा PSK निवडायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बुक अपॉइंटमेंट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बुलढाणा आणि तारीख निवडल्याच्या नंतर मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची डिटेल्स दिसेल. खाली डाव्या बाजूला पे नाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही SBI net banking, debit card, other net banking, debit cards किंवा क्रेडिट कार्ड्स याद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता किंवा या ठिकाणी UPI through सुद्धा पेमेंट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो, UPI किंवा UPI ID यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा UPI ID या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एक वेळ कन्फर्म या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा जो काही फोनपे, गुगल पेचा UPI address असेल त्यावरती जाऊन पेमेंट करून टाकायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुमचा ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली झालेला आहे. खाली तुमचा अपॉइंटमेंट सक्सेसफुल झालेला आहे. प्रिंट अपॉइंटमेंट रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि ही प्रिंट डाउनलोड करून घ्यायची आहे.
टिप्स आणि महत्त्वाच्या गोष्टी. डिजिलॉकर वापरून डॉक्युमेंट्स अपलोड करा, म्हणजे सोपे जाते. e-Passport आता बहुतेक ठिकाणी उपलब्ध आहे, ते जास्त सिक्युअर असते. काही चुकी झाली तरी रिशेड्यूल करा, आपण परत रिशेड्यूल करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहेत, आधार कार्डची कलर कॉपी म्हणजेच ई आधार, तुमचा जो पूर्ण आधार असतो त्याची कलर प्रिंट काढणं गरजेचं आहे. पॅन कार्डची कलर झेरॉक्स, त्यानंतर तुमचा पासबुक, बँकेचा जो पासबुक आहे त्याची कलर झेरॉक्स, किंवा जर तुम्ही 10वीपेक्षा जास्त शिकलेले असाल तर तुम्हाला 10वी, 12वी किंवा डिग्री, डिप्लोमा कोणतीही जर तुमच्याकडे मार्कशीट असेल ती मार्कशीट कलर झेरॉक्समध्ये तुम्हाला सोबत घेऊन जाणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. मित्रांनो, passport अप्लाय करणे खूप सोपे आहे, फक्त या स्टेप्स फॉलो करा. तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी रिप्लाय अवश्य करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.